पुणे गुन्हे शाखेनं केलेल्या कारवाईमध्ये कुपवाडामध्ये मिठाच्या पोत्यात लपवून ठेवलेले तीनशे कोटीचे एकशे चाळीस किलो एम डी ड्रग जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणी आयुब मकानदारसह दोघांना आता ताब्यात घेण्यात आले. कुपवाडा येथे मोठ्या प्रमाणात एम डी ड्रगचा साठा असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली होती. पुणे पोलिसांच्या तपास पथकाने कुपवाड स्वामीमळा येथे एका गोडाऊनवरती त्यानुसार छापा टाकला. यामध्ये एकशे चाळीस किलोची आंतरराष्ट्रीय बाजारात ज्याची किंमत तीनशे कोटींच्या आसपास किंमत असलेलं ड्रग जप्त करण्यात आलं. या प्रकरणी आयुब मकानदार याच्यासह दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं असून आता पुढील चौकशी सुरू आहे.
पुणे शहरामध्ये एकोणीस तारखेला एका इसमाकडे पावणे दोन किलो एम डी हे ड्रग्ज मिळाले होते. त्या गुन्हे त्याच्यामध्ये समर्थ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये जशी आरोपीकडून पोलिसांना माहिती मिळाली त्याप्रमाणे पुणे शहरामध्येच विश्रांतवाडी भागामध्ये एका मिठाच्या गोडाऊनमधून आणखी एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आले. त्यानंतर अजून काही आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीवरून पुणे जिल्ह्यामध्ये एका एम I D सीमधून एम डी तयार करणाऱ्या कारखान्यामध्ये छापा कारवाई करून त्या ठिकाणावरून मोठ्या प्रमाणात एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आले. या सर्व तपासादरम्यान आम्हाला मिळालेल्या माहितीप्रमाणे पुणे येथून एका टेम्पोमधून मिठाचा काही पि पिशव्या कुपवाड एम I D C एरियामध्ये आलेल्या आहेत अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर आज या ठिकाणी येऊन एका इसमाला आम्ही ताब्यात घेतले. त्याचे नाव आयुब अकबर शाह मकानदार, हा बाळकृष्ण नगरमध्ये कुपवाड शहरामध्ये राहतो. त्याचं नाव आहे आयुब अकबर शाह मकानदार, वय चव्वेचाळीस वर्ष आहे, राहणार बाळकृष्ण नगर कुपवाड. यानं एक रूम भाड्याने घेतली होती आणि त्या रूममध्ये ह्या मिठाच्या गोण्या ठेवल्या होत्या. त्या ठिकाणी जाऊन छापा कारवाई केल्यानंतर प्रत्येक मिठाच्या गोणीमधून आम्हाला एम डी ड्रग्ज मिळून आलेला आहे. या कामी कुपवाड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, आमचे उपविभागीय अधिकारी, L C B P I असे सर्व टीमने मिळून ही छापा कारवाई केली. त्यामध्ये जवळपास एकशे चाळीस किलोच्या दरम्यान हा एम डी साठा मिळालेला आहे. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जवळपास तीन कोटीच्या दरम्यान किंमत आहे. याशिवाय आणखी दोघांना आम्ही चौकशी कामी ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील चौकशी आणि कारवाई सुरू आहे. धन्यवाद.